मारवाडी युवा मंच दक्षिण नांदेड तर्फे आज संत बाबा निदान सिंगजी मेमोरियल हॉस्पिटल, लंगर साहिब गुरुद्वारा, नांदेड येथे भव्य दिव्य असे रक्त तपासणी शिबिराचे आयोजन पार पडले.
मारवाडी युवा मंच दक्षिण यांच्याकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये मारवाडी युवा मंचाकडून भव्य भागवत कथेचे आयोजन देखील केले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आज संपन्न झालेले रक्त तपासणी शिबिर. या शिबिरामध्ये नांदेड जिल्ह्यातील गरीब गरजवंत लोकांना त्यांच्या रक्ताच्या तपासण्या केल्या. ज्या तपासणीसाठी सुमारे 2700 ते 3000 रुपये खर्च येतो, अशा तपासण्या 700 रुपयात उपलब्ध करून दिल्या. विशेष म्हणजे या तपासण्या थायरोकेअर टेक्नॉलॉजी लिमिटेड, मुंबई या नामांकित लॅबद्वारे करण्यात आले. सकाळी 5 वाजेपासून या शिबिराला ग्रामीण भागासह शहरी भागातील लोक उपस्थित होते. यामध्ये lipid profile, liver profile, kidney profile, thyroid profile, iron deficiency profile, diabetic screen profile अशा तपासण्या केल्या. विशेष म्हणजे या तपासणीसाठी देगलूर, मुखेड, लोहा येथूनही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या तपासणीसाठी 10 डॉक्टर्स रुजू करण्यात आले होते. तसेच मारवाडी युवा मंचचे सर्व कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते.
सकाळी 5:30 वाजेपासून इथं लोक यायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे सामान्य रुग्णासाठी गोरगरिबांचं हित आपण पाहता, मागच्या म्हणजे देगलूर, मुखेड, लोहा या भागातूनही खूप भरपूर प्रमाणात लोक इथं 5:30 वाजतापासून इथं आलेले आहेत आणि आत्तापर्यंत जवळपास 250 लोकांची नोंदणी इथं झालेली आहे.
च्या नंतरचे जे तपासण्या आहेत, जसं लिपिड प्रोफाईल आहे, लिव्हर प्रोफाईल आहे, किडनी प्रोफाईल आहे, थायरॉईडचा सध्या सर्वांना त्रास होत आहे, त्याची एक प्रोफाईल आहे, आयरन डेफिशियन्सीची प्रोफाईल आहे, त्याच्यानंतर डायबेटिकच्या काही टेस्ट आहेत. ह्या सगळ्या ज्या टेस्ट आहेत या ठिकाणी आज आम्ही तपासून मारवाडी युवा मंचच्या माध्यमानं तपासून देत आहोत.